बाबा माळ नसती तोडली तर पुरला असता. विठ्ठला विठ्ठला. की ते म्हणतात ना, आपण जर कोणाच्या घरी गेलो ना तर काय वाटतं बघा, जर आंगण में देखो तू जर अंगणात गेलं तर तुळस दिसती, परंतु फ्रीजमध्ये गेलं तर वेगळंच काहीतरी दिसतो. तर ते म्हणतात ना, आंगन में देखो तो तुलसी का कुंडा, आंगन में देखो तो तुलसी का कुंडा और फ्रिज में देखो तो मुर्गी का अंडा, मुर्गी का अंडा. म्हणून वारकऱ्यांच्या गळ्यात सुद्धा 108 मण्याची माळ असती. ते वारकरी कसे असतात माहितीये का? शास्त्रामध्ये 21 ठिकाणी गंध लावायचा सांगितलेला आहे. देवाचे भक्त देवाच्या नावाने शरीराच्या 21 ठिकाणी गंध लावायचा सांगितलेला आहे. म्हणून वारकरी सुद्धा गंध 21 ठिकाणी लावतात. म्हणून एक दृष्टांत सांगते. एक आळसी माणूस गुरुजींकडे गेला. गुरुजींकडे गेला, गुरुजी तपश्चर्या करत होते. गुरुजीला त्याची अडचण कळालीच नाही, कळालीच नाही. म्हणून गुरुजींना विचारलं, का बालका, काय अडचण आहे? तर हा म्हणला, गुरुजी मला गंध लावायचा फारच कंटाळा आहे. गुरुजी म्हणाले, तू गंध लावू नको, तू काय कर, तू देवाला उदबत्ती लाव. तर तो म्हणला, मला देवाच्या दारात सुद्धा जायचा लय कंटाळा आहे. तर गुरुजी म्हणतात, अरे पागल, तुला काही अक्कल आहे का? तू जर एक दिवस आंघोळ केली नाही तर तुला दुखणं येईल. तसं तू एक दिवस जर गंध नाही लावला तर तुला किती मोठ्यापणी पश्चाताप होईल. तो म्हणला, गुरुजी मला एखादा पर्याय सांगा ना. तर गुरुजी म्हणाले, तू एक काम कर की तुमच्या गावात कोणीतरी गंध लावणारा असेल ना. तर तो म्हणला, गुरुजी आमच्या गावात कोणीच गंध लावित नाही. गुरुजी म्हणाले, असं कसं, एखादा तरी लावणारा असेल ना. तर तो म्हणाला, नाही नाही, आमच्या गावात कोणीच गंध लावित नाही. गुरुजी म्हणाले, एखादा तरी असेल ना. तर तो म्हणाला, हा हा, ते कुंभार दादा राहतात त्यांचं आहे. म्हणून गुरुजी म्हणाले, तू एक काम कर, तू काय करायचं, तुला जर काही अडचण असली तर तू त्यांचा गंध पाहायचा, दररोज त्यांचा गंध पाहायचा आणि तू तुझ्या कामाला जायचं. जशी गुरुची आज्ञा होती तशी त्यानं पाळली. तो सकाळी स्नान वगैरे केलं. स्नान वगैरे गेल्याच्या नंतर तो कुंभार दादाचा वाडा उघडाच होता. हा गेला आणि म्हणाला, कुंभार दादा, अहो कुंभार दादा. कुंभार दादा म्हणतात, आजपर्यंत माझ्या दारात कोणी नाही आलं आणि हा कस काय आला? म्हणून तो म्हणता, कुंभार दादा म्हणतात, तू इकडे कस काय? तर तो म्हणाला, मला तुमच्या घरचा चहा प्यायचा होता म्हणून आलो. म्हणून त्यानं तो गंध पाहिला, चहा घेतला आणि परत घरी गेला, काम वगैरे केलं. डबल दुसरा दिवस उजडला, डबल तो तसा नियमाप्रमाणे करायला लागला. एका दिवशी काय झालं, कुंभार दादा काय करत होते, माती खणण्यासाठी खालच्या रानात गेले.